ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाटपन्हाळे भेकरेवाडी येथील श्री सालबाई सोमय्या देवतांचा पंचवार्षिक महोत्सव सुरू. मंडळाच्या स्मरणिकेचे आमदार भास्कर जाधव यांच्या हस्ते प्रकाशन. गुहागर तालुक्यातील पाटपन्हाळे भेकरेवाडी येथील जागृती विकास मंडळ यांच्या वतीनं नवसाला पावणारी कुलस्वामिनी श्री सालाबाई सोमय्या देवतेचा पंचवार्षिक महोत्सव श्री सालबाई सोमय्या देवता मंदिर येथे विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला.
सोमवारी श्री सालबाई सोमय्या देवीचे आगमन व मिरवणूक काढण्यात आली. दुपारी देवीचा महाप्रसाद झाला. सायंकाळी सांज आरती, काकडा आरती, रात्री मंडळाचे सुस्वर भजन, रात्री मंडळाच्या स्मरणिकेचे प्रकाशन आमदार भास्कर जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार भास्कर जाधव, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत जाधव, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विनायक मुळे, पाटपन्हाळे ग्रामपंचायत सदस्य विजय तेलंगडे, उपसरपंच आसिम साल्हे, माजी सभापती सुनील पवार, मनसे गुहागर विधानसभा क्षेत्र उपजिल्हा अध्यक्ष विनोद चांदवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, पत्रकार गणेश किरवे, ग्रामपंचायत माजी सरपंच संजय पवार, पाटपन्हाळे पोलीस पाटील सत्यप्रकाश चव्हाण, जागृती विकास मंडळ उत्सव समिती अध्यक्ष गोविंद भेकरे, सचिव निलेश भेकरे, ग्रामस्थ कमिटी अध्यक्ष वसंत भेकरे, कार्याध्यक्ष गोविंद भेकरे, सचिव दिनेश भेकरे, खजिनदार संतोष भेकरे, सल्लागार गोपाळ भेकरे, मुंबई कमिटी अध्यक्ष निलेश भेकरे, सचिव सचिन भेकरे, महादेव भेकरे, जनार्दन भेकरे, मंडळाचे सल्लागार व मुंबई घाटकोपर शिवसेना शाखा प्रमुख प्रकाश भेकरे, ग्रामस्थ महिला कमिटी अध्यक्ष रंजिता भेकरे, सचिव साक्षी भेकरे, सुनीता भेकरे, पुजारी समीर भेकरे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.